नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
निंभोरे येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. सातारा फलटण तालुक्यातील निंभोरे येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती उत्सवानिमित्त प्रतिमेचे पूजन व भव्य मिरवणुकीचा शुभारंभ माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी फलटण कोरेगाव विधानसभा प्रमुख सचिव सचिन कांबळे पाटील, अभिजित भैया नाईक निंबाळकर, चेअरमन स्वराज नागरी सहकारी पतसंस्था फलटण, अमित रणवरे, विजयराव ढवळे, बाळासाहेब जाधव, राजेश पाटोळे, राम पाटोळे, ॲडव्होकेट साठे, आनंद भिशे, फलटण तालुकाध्यक्ष लहुजी शक्ती सेना कैलास भिशे, शिवाजी जाधव, माजी सरपंच श्यामराव कांबळे, सदस्य धीरज कांबळे, सनी मदने, सागर पाटोळे, अध्यक्ष निंभोरे, अक्षय निंभोरे, महेश मोरे, विक्रमसिंह मोहिते, दयानंद वाघमोडे, सुभाष गायकवाड, बंडू भिसे, ऋषी भिसे, सौरभ भिसे, सोनू भिसे, संदीप भिसे, किरण भिसे, अक्षय भिसे, भरत आवळे, सूरज भिसे, चैतन्य भिसे, अमोल पाटोळे, दादासो भिसे, मयूर भिसे, शुभम भिसे, सागर भिसे, वैभव भिसे उपस्थित होते. अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना आनंद भिसे पाटील यांनी दिली आहे. एस बी न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्णा भाऊसाहेब पाटील जाधव, फलटण.
मानाचा सप्रेम जय लहुजी, जय अण्णाभाऊ. दिनांक अ, दिनांक दहा चार दोन हजार चोवीस रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती आमच्या निंभोरे गावात खूप छान प्रकारे सादर करण्यात आली. त्यानिमित्तानं प अ, माढा लोकसभेचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आमच्या कार्यक्रमात येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच ग्रामस्थांनीही गावातून मिरवणूक काढून अ, मिरवणुकीला सहकार्य केले. तसंच न- मिरवणूक उरकल्यानंतर स्नेहभोजनाचा सर्वांनी आनंद घेऊन जयंतीनिमित्त सर्वांनी एकोपा दाखवून आमच्या क- कार्यक्रमात शोभा वाढवली. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे व अ, लहू लहूभक्त फलटण तालुक्यात आलेले त्यांचे सर्वांचे मनापासून मी अभिनंदन करतो व आभार मानतो. असेच दरवर्षी या कार्यक्रमाला सर्वांनी शोभा द्यावी ही विनंती.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.